मथुरचा पैरा जुल आणि सरजा बैलाचे मालक निंबाळकर सर मी निंबाळकर सरांचे मनापासून म्हणजे त्यांच्याबद्दल आता काय बोलू ना काय नको बोलू असं झालं सरांनी कुठेतरी माझ्यावर उपकार केले आणि मेहरबानी केली की आज स्वतःचा पैरा तोडून मला आज पाखऱ्या वासरू स्वतःच्या पैरेतून काढून माझ्या पायऱ्यात दिला हा मथुर बैल जेवढा माझा हक्क आहे जेवढा माझा अधिकार आहे आज कुठेतरी वाटायला वा, लागला का मी केलेली मैत्री दोस्ती कुठेतरी आज म्हणजे कामालेली दिसते कारण की काही असू दे पाखरे आज, आज आदात होता आज मथुरला त्यांनी चांगल्यापैकी साथ दिली कोणी पाखऱ्याला नाव नका ठेवू आणि पाखऱ्याला पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडनं आणि मथूर फॅन क्लब फॅन फॅमिली सर्वांकडून मी शुभेच्छा देतो पाखऱ्यासाठी आणि पाखऱ्याचे जे मालक आहेत दत्ताभाऊ त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा अभिनंदन व्यक्त करतो आज काही कारणाने माझा मथूर मथुरला बघून खूप म्हणजे खूप खुश असतो मी आज खूप आनंद वाटला त्या मथूर जसा काल म्हणजे अर्ध्या रात्री शुभम गौरव मथूरला आज कोणाचाच म्हणजे हे नव्हता का मथूरला न्हायचं सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा माझा हट्टीपणा या फक्त फॅन फॅमिलीसाठी सगळे माझ्यावर नाराज होते पैरा सुद्धा नव्हता तर बैल मी मथूरला आपल्या डायरेक्ट घाटावर पाठवून दिलं होतं का पैरा देतील नाही देतील कोणी तरी सुद्धा आपण एक फेरा काढू फॅन फॅमिलीसाठी एवढा ठरला होता पण निंबाळकर सरांनी मोठा मन दाखवून आज त्यांनी त्यांचा पैरा मला दिला मी खरोखर निंबाळकर सरांचा ऋणी आहे आज मी जर आत्मदी असताना निंबाळकर सरांनी माझी इज्जत राखली आज घाटावरून येऊन साताऱ्यावरून जर मुंबईमध्ये येऊन बिनजोड शर्यत करतोय आज माझ्या इज्जती खातीर तर सरांनी मला कधी आग द्यावा कोणत्याही गोष्टीमध्ये मी सरांसाठी रात्री बेरात्री उभा राहील कारण की वाईट काळामध्ये जो आपला आपल्याला साथ देतो तो आपला खरा मित्र असतो आणि तो आपला भाऊ असतो तसे आपल्याला निंबाळकर सरांनी खूप साथ दिलेली आहे त्यांच्याबद्दल जेवढा बोलू तेवढा कमी आहे आणि आपले जे पण फॅन फॅमिली आहे फॅन फॅमिली आहे त्यांनी आज सेमीफायनलमध्ये आपला बकासूर नंदी तो पण आपलाच नंदी आहे त्या नंदीला कोणत्याही प्रकारचा कोणीच नाव ठेवू नका कारण की तो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्या सगळ्यांचा लाडका नंदी आहे त्याच्यामुळे कुठेही कोणत्याही प्रकारची स्टेटमेंट चुकीची देऊ नका त्याच्याबद्दल उद्या बकासूर सुद्धा आपला मथूर आणि बकासूर हे सुद्धा पळतील मध्ये कारण की मी आज युट्यूबच्या माध्यमातून बघतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय आज आपली मथुर फॅन फॅमिली आहे कोणी किती आपल्यासोबत चुकीचा करत असेल तर आपण चुकीची स्टेटमेंट नका देऊ चुकीचं वागू नका या प्रत्येक माझ्या फॅन फॅमिलीला सांगतो कारण की तो नंदी मुकाजनावर आहे मुका, मुका प्राणी आहे त्याला कोणत्याही गोष्टीची अकल नसते प्लीज आज जोडून मी विनंती करतो का कोणीच कोणत्याही प्रकारचं नाव नका ठेव हो, आणि माझा खूप प्रेम आहे बकासूरवर तुम्ही सर्वांनी तेवढाच प्रेम दाखवा जेवढा मथुरावर प्रेम आहे तेवढाच आणि सगळ्या जेवढे गाड्या मालक आले होते कोरेगाव हिंदकेसरी मैदानाला सर्वांना मी शुभेच्छा देतो हारजीत हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो आपण आपल्यापासून खुश कसा ठेवता येईल रत्नागिरी असो सातारा असो सांगली असो कोल्हापूर असो खानदेश असो द्या असे कितीक राज्य आहेत आपली आता नाव घेऊ शकत नाही सगळेच आले त्याच्यामध्ये तर जेवढी फॅन फॅमिली येईल त्यांनी खूप मला प्रेम दिला आज त्यांच्या आशीर्वादाने मी तुमच्या समोर आहे आणि तुमचा आशीर्वाद जोपर्यंत माझ्यासोबत आहे मला कोणत्याच गोष्टीची कधीच कमी नाही पडणार आज मला असं भासायला लागलं आणि ಮತ್ತೂರ್ ಮಥೂರ್ ಮತ್ತೂರ್ ಮತ್ತೂರ್ ಮದ ಖಾಲಿ ಇದೆ